आम्ही आता हा नक्की अजून त्या ठिकाणी कडक पद्धतीने यावर वाश ठेवू आणि कोणत्याही हलतीमध्ये महाराष्ट्रामध्ये गोवंश कापले जाणार नाही याची खबरदारी आम्ही सर्व लोक घेऊ सरकार घेईल मान्य मुख्यमंत्रीसुद्धा घेतील पण अशी मजुरी करणे योग्य नाही समाजामध्ये तेळ निर्माण करणे योग्य नाही ईदला कोणाचाही विरोध नसतो ईद ही मानवलीच पाहिजे पण गोवंश हत्या करून कुठलीही ईद मानवले जाऊ नये नाही वाद उघडण्याचा प्रश्न येत नाही ज्यांनी कुणी असं खाली या ठिकाणी बात्यता केली असेल मला माहिती नाही आपण सांगताय की अबू आदमी काय बोलले आणि अबू आदमीनी असं बोलू नये आणि समाजामध्ये तेळ निर्माण करू नये कारण महाराष्ट्रामध्ये गोहत्याबंदी कायदा लागू आहे बंदी कायदा लागू असताना बकरी ईदला कत्तल करणे किंवा गोवंशाचे जे त्या ठिकाणी हत्या करणे हे काही योग्य नाही आणि त्यामुळं मान्य मुख्यमंत्र्यांशी काय बोलणे हे मला माहिती नाही पण गोवळ हत्येबंदी कायदा या लागू असल्यामुळं आता सरकार गोवंड हत्या होऊ देणार नाही बकरी ईदला गोवड कापू देण्याकरता आमचं प्रशास का, काप कापण्याकरता जर कोणी जबरदस्ती केली आणि गोवंश कापण्याचा प्रयत्न केला तर आमचं सरकार नक्की कारवाई करेल मी काल अमरावतीमध्ये सांगितलं अमरावती पोलीस कमिशनरशी बोललो की ज्या ठिकाणी गोमातेचे त्या ठिकाणी लहान लहान वासरू मुलाच्या तरी घरी बांधल्या गेल्या आहेत गोवंश कस्तरी करतात लहान लहान बछडे जे आहेत तेही कापण्याचा प्रयत्न काही ठिकाणी होतो आहे तर आम्ही आता आ, हा नक्की अजून त्या ठिकाणी कडक पद्धतीने यावर वास ठेवू आणि कोणत्याही हरतीमध्ये महाराष्ट्रामध्ये गोवंश कापले जाणार नाही याची खबरदारी आम्ही सर्व लोक घेऊ सरकार घेईल मान्य मुख्यमंत्रीसुद्धा घेतील पण अशी मुजुरी करणे योग्य नाही समाजामध्ये तेळ निर्माण करणे योग्य नाही ईदला कोणाचाही विरोध नसतो ईद ही मानवलीच पाहिजे पण गोवंश हत्या करून कुठलीही ईद मानवली जाऊ नये अशी या ठिकाणी आमची ज्यांना अशी असा प्रयत्न केला आहे त्यांना आमची सूचना आहे नाही आता ना नितेश राणे काय बोलले मला माहिती नाही पण मुला त्या त्या धर्माला आपापल्या धर्माला आपापल्या धर्मातला त्या ठिकाणी सण साजरा करण्याचा अधिकार आहे पण या ठिकाणी मी वारंवार सांगेल गोहत्या बन गोहत्या करणे या राज्यामध्ये आम्हाला मान्य नाही